तर जय शिवराय मित्रांनो, आता तुम्ही म्हणत असाल हे आता नारळ कशासाठी फोडायला ट्रॅक्टरला, तर आज आपल्याला जायचं हिंगोलीला. आणि हिंगोलीला कशासाठी जायचं तर आपल्याला आणायला जायचं वखर. आणि नंतर तीनशे ऐंशीच्या स्पीडनं झालो हिंगोलीच्या दिशेने रवाना. आणि नंतर कच्चा रोड तर संपला, पण आता लागला होता हवे. आणि हवे लागल्यावर तर आपल्या ट्रॅक्टरला तर चॅलेंजच नाही पळण्यासाठी, तर पळायला काय सनसन पळू लागलं. आणि हिंगोलीत तर पोहोचलो भाऊ, पण तिथं आपले काका पण आलते. पण म्हणलं आता जायचं कोणीकडे आपल्याला, तर आपल्या काकाला दुकान माहीत होतं, त्यांनी नेलं आपल्याला. आणि काकाने आणला आपल्या बरोबर आपल्याला त्याच गोदामवर आपल्याला जिथं जायचं होतं. आणि इथं होते दोन वखरं, म्हणलं आता याच्यातला कोणता घ्यायचा, तर एक केला आम्ही केला आम्ही पसंत, नाव टाकलं तर स्वस्तिक. आणि यायनी ट्रॅक्टरला जुगाड पाहणं किती भारी केलंय. आणि इकडं पप्पान बिल बी तयार केलं. आणि नंतर मीन काका झालो आपल्या हिंगोलीच्या दिशेने रवाना. आणि हिंगोली ट्रॅक्टर चालवायची मजाच लय वेगळी हो, पाहणं किती मस्त ट्रॅक्टर चालू लागलं लगे. आणि मी हिंगोलीच्या सेंटरवर बसून पिलं काजू बदामीचं ज्यूस. ज्यूस न का भागलं ना आपलं, मग वटाणे बी खाल्ली आपण. आणि काका म्हणे तो खाणं पिणं झाला असेल तर चाल म्हणे आता तो ट्रॅक्टरचं काहीतरी काम करायचं ना. म्हणलं हो आपल्याला साकळ्या टाकायच्या आता. मग काय नंतर साकळ्या इकड्या टाकल्या ना, आता पहा बरं आपलं ट्रॅक्टर किती नंबर दिसायला लगे. आणि नंतर केली भाऊ आपल्या ट्रॅक्टरची टाकी फुल लगे. आता गावात येऊस तर आपल्याला पाहायचंच काम नाही सण. नंतर हिंगोलीला केला ताटान, पपिया वाजव रे आता. नंतर हिंगोलीला केला ताटान. आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओत. पपिया वाजवा आता.
कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला.